जय श्रीराम, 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 जय जय श्रीराम, जय श्रीराम.
हे आपण हे आपले हे हळू चाल थोडा, हे आपल्या पुढे झाला ना, अरे आपल्याला पुढे झाला ना.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, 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 जय श्रीराम.
हे यार
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हो दादा सर, हे मागे आहे ना, बाकीचे कार्यकर्ते मागे जा ना. आपण पाहतोय ह्याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आले होते. त्या ठिकाणी आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून देखील जे आहे गोमूत्र शिंपडलं जात आहे. आपण पाहतोय शरद पवार गटाचे हे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याकडनं आता ह्या ठिकाणी गोमूत्र जे आहे ते शिंपडलं जात आहे. ह्याच ठिकाणी अजित पवार गटाचे कार्यकर्ते आले होते, त्यांच्याकडून जे आहे या ठिकाणी प्रभू श्री रामाच्या फोटोची विटंबना करण्यात आल्याचं देखील जे आहे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता ह्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून जे आहे ही जागा जी आहे ती पुन्हा पवित्र करण्याचा प्रयत्न ह्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला पाहायला मिळतोय. काही थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी जे आहे अजित पवार गटाचे कार्यकर्ते आले होते, त्यांच्याकडून जे आहे या ठिकाणी रामाच्या फोटोची विटंबना केल्याचं बोललं जात आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी abhijit pawar आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, या ठिकाणी जे आहे पुन्हा काचा देखील आपण पाहतोय जे आहेत त्या उचलल्या जात आहेत. अभिजितजी, काय सांगाल, जे आहे आता गोमूत्र शिंपडण्यात आलेला आहे या परिसरामध्ये?
या ठिकाणी आता मगाशी काही अन्य लोक जे अपवित्र पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी काम केले आज, म्हणजे साहेबांचं घर तिकडे एक किलोमीटर अर्धा किलोमीटर आणि या ठिकाणी कोपऱ्यात तिथे उभे राहून हातात बांगड्या भरल्यासारखे इथून लांबून साहेब घरात नसताना, साहेब समोर असेल तर विशेष गोष्ट वेगळी आहे, कारण की ते समोर येऊ शकत नाही. आणि इथे या ठिकाणी त्यांनी घोषणाबाजी चालू केली.
त्यानंतर येणारं हे वर्ष निवडणुकीचं आहे, त्यामुळे प्रभू रामचंद्र की जय म्हणजे प्रभू राम यांचं नाव घेतल्याशिवाय ही काय निवडणूक त्यांना लढता येणार नाही. महागाईवरती यांना काही बोलता येत नाही. म्हणजे त्यांनी जी कामं केली आहेत, बेरोजगारी म्हणा, महागाई म्हणा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तरुणांना त्यांच्याकडनं अपेक्षा होत्या त्या काही झालेल्या नाहीयेत. म्हणून प्रभू रामाच्या स्वरूपातनं ते मतदान मागत असतात. तर असंच त्यांनी आज रामांचा प्रभू रामांचा फोटो घेऊन आले आणि त्या फोटोची अशी विटंबना झाली की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ज्या पद्धतीने तो फोटो घेऊन पोलिसांच्या गाडीत चढवला जात होता, त्याच्या कालचा फोटो घेता पडल्या. जे अपवित्र लोक होती ते ही जमीन पवित्र करण्यासाठी आम्ही येथे आता गोमूत्र शिंपडलेलं आहे. म्हणजे राजकारणापायी तुम्ही कुठल्या थरावरती जाऊ शकता हे तुम्ही उदाहरण या ठाण्यामध्ये या. माझं आव्हान आहे सगळ्यांना की ठाण्यामध्ये येऊन हे किंवा या महाराष्ट्रात काय घडतं ना हे सर्व बघा आणि या सर्व गोष्टींचा अंदाज घ्या.
नक्कीच प्रभू श्री रामाच्या नावाचा वापर करत जे आहे.
त्यांची पीएचडी झालेली आहे, इतिहासातली पीएचडी आहे. त्यांच्या वाचनात जे येतं ते समोर येतं. म्हणजे इतिहासामधल्या घडलेल्या गोष्टी त्या सांगत असतात. म्हणजे ज्या सत्तेत ज्या सत्यावर आधारित आहेत त्या गोष्टी ते आपल्या मुखातून काढत असतात, बोलत असतात. त्यामुळे त्यांचं वक्तव्य त्याच्यावरती आम्हाला काही आक्षेप नाही. पण ज्या पद्धतीने हे राजकारण हे असं चालू आहे ना, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. या महाराष्ट्रात आधी कसं कधी असं झालं नव्हतं. आणि ज्या पद्धतीने प्रभू रामाच्या नावाने हे राजकारण आता येणाऱ्या नवीन वर्षात राजकारण चालू झालंय, कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे.
घोषणा घे, घोषणा घे, घोषणा दे, घोषणा घे.
हा प्रयत्न.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे कार्यकर्ते संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहे, ज्यांच्याकडून आता घोषणा देऊन जे आहे ही जागा पवित्र करण्यात आलेली आहे. ह्याच ठिकाणी जे आहेत मोठ्या प्रमाणात.